नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी घरत गणपती या चित्रपटाच्या प्रदर्शनाचं आणि त्यानिमित्तानं आपण बोलत आहोत सुप्रसिद्ध अभिनेत्री अश्विनी भावे यांच्यासोबत. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
खूप छान वाटतंय की अनेक वर्षानंतर आपण सुद्धा बोलतोय आत्ता. तर मला जाणून घ्यायचं आहे, शाबास सुनबाईची गाणी आम्ही रेडिओवरनं ऐकवत असतो, सरकार नामाची गाणी ऐकवत असतो आणि आता घरत गणपती, अजिंक्य देव आणि तुम्ही अनेक वर्षानंतर, जवळजवळ पंचवीस वर्षानंतर एकत्र आले आहात, तर त्याबद्दल काय सांगाल तुमच्या केमिस्ट्रीविषयी?
हा, खूप मजा आली काम करताना. एक तर आम्ही दोघांनीही एकमेकांना कलाकार म्हणून घडताना पाहिलेलं आहे. You know literally we have we are we have witnessed each other. आणि तो एक ती कमान जी आहे की म्हणजे तो ग्राफ जो आहे तो चढत्या ह्याच्यावर आहे, तर ते एक सुखद अनुभव होता. पुन्हा एकदा नव्याने, आणि माझं ट्युनिंग त्याच्याबरोबर आहेच, पण आपल्याला जेव्हा एकमेकांविषयी आदर देखील असतो ना, त्यावेळेला त्या काम करण्यामध्ये अनेक मजा येते.
घरत
मला आठवत आहे की ह्या चित्रपटामध्ये एक एक सीन आहे, एक सिरियस सीन होता, बेडरूममध्ये सीन होता आणि तो सीन झाल्यानंतर एक शॉट होता, लॉंग शॉट होता, म्हणजे अख्खा वन शॉट वन सीन आम्ही केला. आणि तो सीन संपल्यानंतर अजिंक्य उठला आणि मला येऊन हग केलं, म्हणे अश्विनी मला किती किती छान केलंस तू आत्ता. ही दिलखुलास दाद देता येण्याला मोठं मन लागतं आणि काय म्हणायचं, दुसऱ्याला अप्रिशिएट करण्याची एक कपॅसिटी लागते. सो ते तो आदर आम्हाला एकमेकांविषयी आहे. आणि मीही काय होतं, आम्ही आत्तापर्यंत जे चित्रपट केले त्यावेळेला आम्ही दोन दोन तीन तीन चित्रपटाचं एकत्र शूटिंग करायचो, त्यामुळे लाईफ खूप हेक्टिक होतं. कधी आम्हाला बोलायला, एकमेकांना समजून घ्यायला असा कधी म्हणजे वेळ नाही मिळाला. पण ह्या चित्रपटामध्ये because खूप लांबलचक शूटिंग चाललेलं होतं आणि शॉर्ट रेडी व्हायला वेळ लागायचा, कारण खूप कलाकारांचा संच आहे ना, तर आम्ही बऱ्याच वेळा शॉटच्या मध्ये थांबलेले असायचो किंवा शॉटची प्रेपरेशन होताना ज्या टेक्निकल गोष्टी हा नोटीस करायचा आणि आपणहून जाऊन सांगायचा. म्हणजे नवा दिग्दर्शक आहे तर पण त्याचा चित्रपट चांगला झाला पाहिजे. काही वेळेला एखादी गोष्ट एकदम अचानक लक्षात आली आणि पुन्हा ती सांगण्याची त्याची पद्धत, you know, ह्याच्यामध्ये माणसाची मॅच्युरिटी कळते. आणि तसा बदललेला अजिंक्य बघताना मला खूप आनंद झाला.
आणि आम्हाला ती उत्सुकता आहेच, पण मुळात गणपती बाप्पाशी आपलं एक वेगळं नातं असतं. बाप्पाला आपण अगदी आपल्या घरातली देवता ती असते की बाप्पा आपल्या घरात येत असतो. घरत गणपतीतला गणपती नेमका कसा आहे आणि गणपतीची तुमची एखादी आठवण?
फारच घरत गणपतीतला गणपती ना तुम्हाला ज्यांच्या घरात म्हणजे ज्यांच्या घरातनं गणपती उत्सव साजरा होतो त्यांना तर पुनःप्रत्ययाचा आनंद होईल, पण ज्यांनी हा गणपतीचा उत्सव अनुभवलेला नाही आहे काही कारणानिमित्त, तर त्यांना पूर्ण कल्पना येईल की काय उत्साहाचं वातावरण घरामध्ये असतं आणि त्या निमित्तानं काय काय घडत असतं. सो फार सुंदर पद्धतीने पिक्चरायझेशन केलेलं आहे आणि it is काही हे काही डॉक्युमेंटेशन नाही आहे गणपतीचं, ही कथा आहे आणि रसभरीत कथा आहे.
मोदकांची आठवण मगाशी तुम्ही सांगितलीत, तर त्या त्यातली एखादी आठवण मोदकाविषयीची, तुम्ही तुमच्या लहानपणी कधी मोदक केले होते किंवा मोदकाचा आस्वाद आपण घेतच असतो?
मी म्हणजे लहानपणापासून मला म्हणजे मला स्वयंपाकाची आवड आहे किंवा कलाकारी कशात असेल तर ते परफेक्शन यायला पाहिजे, तो मोदक तितका नाकी डोळी नीटच असायला पाहिजे. तर ते पहिल्यापासूनच मला यायचं आणि आता माझ्या पुढच्या पिढीला म्हणजे माझ्या मुलीला मोदक कसा वळायचा हे शिकवणं ह्यातही मला तितकाच आनंद होतो.
अमेरिकेतला, परदेशातला गणपती?
परदेशातला गणपतीचं तुम्ही इकडे कंपॅरिझन करू शकत नाही. आपल्या इथे जे वातावरणच गणपतीमय झालेलं असतं ना, ते उत्साह जो वातावरणात असतो तो तुम्ही तिथं नाही हे करू शकत, कारण त्या देशाचा तो उत्सव नाही आहे. आणि सगळे काही मराठी एकमेकांच्या घरांना लागून नसतात, म्हणजे <laughs> इंडियनच एखादाच माणूस असतो वस्तीमध्ये, त्याच्यामुळे तुमचे गणपती तुम्ही साजरे करता, त्यामुळे त्याला असं सामाजिक म्हणजे तेवढा उत्साह हवेत जो असतो ना तो तिथे नसतो, पण बाकी भावना त्याच असतात. आणि अल्टिमेटली मला असं वाटतं ना की त्याच्यामध्ये काय म्हणजे काय रिलिजियस काही महत्त्व असेल, काही गोष्टी आपण त्या निमित्ताने करत असू, पण मला असं वाटतं की कुठलाही उत्सव, मग तो दिवाळी असेल, गणपती असेल, नाही तर आणि कुठला दहीकाला असेल, मला असं वाटतं आठ आठवणी गोळा करणं is what it's meant for, है ना. वेगवेगळ्या प्रकारच्या आठवणी गोळा करणं आणि अनुभव गाठीशी आणणं. सो ते तुम्ही भारतात राहा नाही तर परदेशात राहा, ते तुम्हाला तुम्ही करू करूच शकता.
आणि घरत गणपतीच्या निमित्ताने या अशाच आठवणींना उजाळा देऊया. सव्वीस जुलै दोन हजार चोवीसपासून हा चित्रपट प्रदर्शित होतोय. आपण अश्विनी ताईंना सुद्धा खूप शुभेच्छा देऊया आणि चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा. गणपती बाप्पा,
सहपरिवार सहकुटुंब हा चित्रपट जाऊन पहा सव्वीस जुलैला.
गणपती बाप्पा.
मोरया.